संजय राऊत असं म्हणतायत की मोदी आणि शहा यांच्या ठेकेदारांनी बनवलेल्या वास्तूंना अल्प काळात तडे जात आहेत. सेंट्रल विस्ता असेल, राज्यातील समृद्धी महामार्ग असेल, अटल सेतू असेल, त्याचबरोबर अयोध्येचं राम मंदिर असेल, यात किती कमिशनबाजी झाली हे दिसतंय संजय राऊत.
सर्वांना गळती लागली.
या आंधळ्याला काँग्रेसच्या युपीएच्या काळामध्ये मला आठवतं, कॉमनवेल्थ गेम आपल्या देशामध्ये होणार होते सुरेश कलमाडींच्या नेतृत्वाखाली. तेव्हा जरा काँग्रेसवाल्यांना जाऊन विचार, आपल्या देशाची बदनामी त्या कॉमनवेल्थमध्ये झालेल्या भ्रष्टाचारामुळे, गळतीमुळे किती झाला, आपल्या देशाची आंतरराष्ट्रीय पातळीवर काय बदनामी झाली, हे कॉमनवेल्थच्या भ्रष्टाचारामधून अगर थोडा तरी बोध घेतला असता तर असं थोबाड उघडलं नसतं. आज ज्या संसदेमध्ये ज्या मंदिरात हा बसतो त्याच मंदिरावरती टीका, खासदार म्हणून बसतो त्याच मंदिरावर टीका करण्याची नाकारतेपणा हा कपाळ करंडे करतोय, कपाळ करंड्या करतोय. म्हणून राम मंदिर असेल, सेंट्रल विस्ता प्रकल्प असेल, समृद्धी हायवे असेल, या प्रकल्पामुळे आज भारताची प्रतिमा आंतरराष्ट्रीय पातळीवर किती बदलली आहे हे कधी जेव्हा तू आणि तुझा मालक बाहेरगावी जातो दुसऱ्यांच्या कुटुंबियाबरोबर थेरं करण्यासाठी ना, तेव्हा जरा विचारून घ्या आणि मग तुमचा थोबाड उघडा.
संजय राऊत असंही म्हणतायत, आमच्या नादी लागा, तुम्हाला खूप खाली गाडू.
तुम्ही ऑलरेडी चार वीस फूट ना तीस फूट खालती जात, आम्ही कशाला खालती बघत बसायचं? आणि गाडण्याची भाषा हे संजय राजाराम राऊतनी ना तुझा दिसलेलं संरक्षण पहिलं काढ, जे राज्य सरकारचं आहे, सांगून टाक राज्य सरकारचं संरक्षण नको, आणि मग डायपर घालून घराच्या बाहेर यायला लागेल, या गोष्टीचा विचार कर.
तर ते असेही म्हणतात की भ्रष्ट क्रूर असू शकतो, असं उदाहरण फडणवीस आहे.
फडणवीस आज नसते ना तर तू आज बाहेर पण नसता, एक लक्षात घे. तुला जेव्हा एका डॉक्टर महिलेनी महिलेच्या केसमध्ये तू अडकणार होतास तेव्हा हयात हॉटेलमध्ये तू जाऊन फडणवीसांचे पाय धरले होतेस, त्याचे सीसीटीव्ही फुटेज आम्हाला कधी दाखवायला लागतील. म्हणून क्रूर काय असतो, नालायक काय असतो ह्याचं उत्तम उदाहरण बघायचं असेल ना तर हा संजय राजाराम राऊत आहे.
अनुसूचित जाती आणि जमातीतील उपवर्गीकरणास सर्वोच्च न्यायालयाने मान्यता दिली आहे.
मी माहिती घेतो त्याबद्दल आणि बोलू शकतो. आत्ताच तो निर्णय झाला.
साहेब, यशस्वीचा मृत्यू म्हणजे खून झाला तिचा आणि त्यानंतर यशस्वीचा जो मृत्यू झाला, खून झाला, त्याच्यानंतर आज भांडूप असेल किंवा कांजूरमार्ग असेल, बंदची आग आहे, कडक कायदा करावा अशी देखील मागणी झाली.
काय काय हो, लव जिहादचा आणि धर्मांतर विरोधी कायदा आमच्या राज्यामध्ये आणावा. युपीमध्ये ज्या पद्धतीने एक नवीन कायद्यामध्ये मॉडिफिकेशन होते त्याच पद्धतीचा कायदा आणावा. त्यासाठी आम्ही आदरणीय गृहमंत्री साहेब आणि मुख्यमंत्री साहेबांना लवकरच भेटणार आहोत. कारण का जोपर्यंत धर्मांतर विरोधी कायदा आपल्या राज्यामध्ये नसेल तोपर्यंत अशा पद्धतीच्या एक यशस्वीपर्यंत हा विषय थांबणार नाही. जागोजागी आपल्याला यशस्वी दिसतील, म्हणून आपल्याला लवकरच आपल्या राज्यामध्ये धर्मांतर विरोधी कायदा आणायलाच लागेल. नाहीतर एक दिवस जेव्हा अगर हिंदू समाजाचा संयम सुटला तर मग या कायदा आणून पण काही उपयोग राहणार नाही. म्हणून आता असलेली परिस्थिती आम्ही लवकरच गृहमंत्री साहेबांना भेटून त्या संबंधित त्यांच्याकडे मागणी करणार आहोत.
तर राज ठाकरे यांच्यावरती कठोर संशय गुन्हा दाखल करा अशी अजित पवार गटाने मागणी केलेली आहे.
मी माझ्याकडे माहिती नाही आहे ती, काय मागणी केली, कशाला मागणी केली याबद्दल माहिती नाही, त्याबद्दल माहिती घेऊन बोलू शकतो.
शिवसेना वोट बँक, महिला वोट बँक वाढवण्यासाठी प्रयत्न करते, त्याच्यासाठी विविध योजना आणते असं देखील म्हटलं जाते. आणि दुसरीकडे उद्या सिल्लोडमध्ये पहिली सभा जी आहे ती होते महिला भगिनींसाठी.
चांगली गोष्ट आहे ना, शिवसेना शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली राज्यातल्या माता भगिनींच्या सक्षमीकरणाच्या दृष्टिकोनातून अगर पावलं उचलत असेल तर स्वागतार्ह आहे. शेवटी आमचं महायुतीचं सरकार हे खऱ्या अर्थाने महिलांना आदर करणारं, महिलांना सक्षम करणारं, महिलांना स्वाबळ स्वावलंबी बनवणारं आमचं सरकार आहे. म्हणून जिथे जिथे शक्य आहे तिथे भारतीय जनता पक्ष असो, शिवसेना असो, राष्ट्रवादी असो, आम्ही सगळ्या पद्धती राज्यातल्या माता भगिनींना सक्षम करण्याच्या दृष्टिकोनातून काम करत आहोत.